तर या ठिकाणी पालखीचं दर्शन घेण्यासाठी असे बरेच बाहेरगावून सुद्धा अ, भाविक आलेले आहेत. अ, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. अ, आपलं नाव सांगा.
मी सचिन लोमटे, राहणार तुगाव, या या ठिकाणी भाविक भक्त आहे. या किनी गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी किनी या गावामध्ये अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी या किनी ग्रामस्थाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये शिवमृता प्रतिष्ठान किनी यांच्या वतीने भाविक भक्ताचा अतिशय चांगल्या पद्धतीने जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावर या ठिकाणी मला या ठिकाणी आनंद दिसून येत आहे आणि या ठिकाणी गजबजलेले सर्व लोक पाहून या ठिकाणी आनंद होऊन आनंद होत आहे.
अ, बरं, आता गजानन महाराज पालखी आली, त्यांचं दर्शन घेतलं, काय त्यांच्याकडे मागणी केली? पाऊस पडावा किंवा काय, म्हणजे आपल्या अपेक्षा असते, मागणी काय केली?
आज या ठिकाणी गजानन महाराज यांच्या दिंडीनिमित्त गजानन महाराजांना एवढंच मागितलं की माझ्या गोरगरीब मराठा मराठ्याला आरक्षण, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटीलजी मराठा समाजासाठी झटत आहेत, त्यांच्या संघर्षांना कुठेतरी प्रयत्न दे एकमेव अशी मागणी मी आज या गजानन महाराजाकडे केली. एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
पण यातलं एक वैशिष्ट्यपूर्ण जेवण असतं ढोकळं, भाकरी, त्याविषयी काय वाटतं?
या ठिकाणी पिठलं भाकर जेवण हे अनेक वर्षापासून आहे, कारण वारकरी ऐकूनच आलेलं आहे की पिठलं भाकर हे त्यांच्या आवडीचं जेवण आहे. कारण अनेक ठिकाणी गावगावामध्ये गोड जेवण केलं जातं, परंतु या किनी या गावामध्ये वारकऱ्याचा आग्रह असतो पिठलं भाकर, कांदा, शेंगा अशा चांगल्या पद्धतीचा आहार या ठिकाणी किनी गावाच्या वतीने देत आहेत. त्याबद्दल किनी गावाचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो.
बोला बोला. अं, अं, तुमचं नाव सांगा.
विनायक जीवन हाजगुडे.
अं, काय वाटतंय आपल्या गावामध्ये पालखी आली आणि परंपरा आहे तुमची पिठलं भाकरी अं, जेवणाची, काय वाटतं त्याविषयी?
एक एकतीस वर्ष झालं या गावामध्ये. हे असा एक दिवस आहे की एक दिवाळीच आहे. आमच्या गावातल्या नव्वद टक्के लग्न होऊन गेलेल्या मुली सुद्धा ह्या दिवशी आवर्जून येतात. आसपासचे सर्व खेडे, सर्व भाविक लांबून लांबून येतात आणि एवढे उत्स्फूर्त आणि मनापासून एवढा आनंद होतोय की प्रत्येक आज ही यंग पोरं सहाशे सातशे टी शर्ट छापतात प्रत्येक जण दरवर्षी आणि झाड म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचा अं, हे करतात, सगळे काम करतात आणि कसं गावाला हे होईल आणि प्रत्येक जणाच्यात इन्व्हॉल्वमेंट असते. प्रत्येक जण गावातल्या लहान मुलापासून ते वयस्कर माणसाला प्रत्येक जण भाकरी घेऊन येणे, सगळ्याला म्हणजे वाढ वाढू लागणे, कांदे चिरणे, कांदा करणे, कोथिंबीर कापणे, प्रत्येक कामात इन्व्हॉल्वमेंट, भांडी धुण्यापासून ते सगळं पीठ वाटण्यापासून सगळे. आज जवळजवळ पन्नास कट्टे पीठ पीठ वाटप केले गाव बाहेर गावी गावात सर्व खेड्यामध्ये सर्व भाकरी करून सर्वजण देतात.
बरं, किती किती लोकांचा स्वयंपाक केला जातो?
जवळजवळ बा-
वा, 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 किती किती लोकांचा स्वयंपाक केला जातो?
ही आमच्या गावाला तीस वर्षापासून चालू आहे. एकवीस क्विंटल ज्वारी दळून आणतो आम्ही सगळ्या गावाले, एकवीस क्विंटल आणि दहा क्विंटलचा हरभरे डाळ दळून आणतो आणि भोवतालच्या खेड्यात सगळे पीठ वाटतो. सगळ्या गावाच्या भाकरी करणं होत नाही त्या, म्हणून भोवतालचे खे- खेडे आम्हाला सहकार्य करतात. आणि ही बऱ्याच दिवसापासून ही सोहळा चालतो. आम्हाला आज दिवाळीचा ही आनंदाचा दिवस असतो.
दिवाळीपेक्षा मोठा
मो- दिवाळीपेक्षा मोठा सण आमचा.
सण लेकी हे ती
सगळं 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 जनगोत येत आहे. सगळं कुठलं जनगोत आमचं राहत नाही असं नाही, पण आज दिवाळीपेक्षा आम्हाला मोठा सण वाटतो सगळं.